హలో హలో బాగు అరే తులా పింట్ భా తుమాల పట్ల రేకొంగ ఫోన్ వే दुसऱ्या दुसऱ्याला नाव ठेवतो हो आपण शोभते का म्हणून का जिजा जिजाऊचे संस्कार आहेत का हे आई बाप्पाचे संस्कार आहेत का हो पण अरे ना समाज ना समाज काय समाज कोणत्या पण चुकीच्या गोष्टीला समाज त्याची पाठराखण करणार का इतक्या नीच दर्जाचं लिहिलंय त्यांनी तुमचे पण विचार कसे नीच आहेत मग पिंटू भाऊ तुमचे पण विचार किती आहेत हा विषय नाही मी तुम्हाला विचार फोनच कसा केला तो दी लाज वाटायला पाहिजे फोन करायच्या आधी दिदीला फोन करावं की नाही म्हणून त्याचं समर्थन करायची लाज वाटली पाहिजे समर्थन आम्ही कोणाच करत नाही मग फोन कशाला माणूस फोटो आले म्हणून फोन केला अरे तसणारा माणूस कधीच माझा नसणार आहे राजकारण कुठं करायचं हे पण कळलं पाहिजे त्या बापाला त्याच्या माय बहिणीच विषय नाही त्या पोरांना करून केली आपल्या काही समर्थन नाही फोन कशाला केलाय मला विचारायला काय केले जाईल रोज जाईल घानेरडा जी जाऊ ती संस्कार आहेत काही पण बोलायला खरी गोष्ट अरे मला वाईट वाटायला मला फोन केला करायला नव्हता पाहिजे तुम्हाला पाहिजे गेली ती बरोबर केलं हे बिलकुल वर्ण चांगले नाहीत हे मराठ्याचे वर्ण आहेत का हे मराठा म्हणून घ्यायला लाज वाढायला तुमच्या नाही हो तर विषय नाही नाही तर काय ते पोर काय करू लागले माहिती काय पेमेंट करू लागले तुमच्या फोटो वर मी बघितले म्हणून तुम्हाला फोन आला बाकी समजून सांगा ते कोण पोरं करायले त्याला अखला गहाण ठेवलं का मला येराज करणं पाहिजे अखला गहाण ठेवलं का मला यराज करणं पायी हा तुझ्या घरातल्या माया बहिणी बद्दल तर लिहिलं काय करणार आहेस तू नाही मारून टाकू एखाद्याला आपण. मग वेगळ्या जातीचे म्हणून वेगळा न्याय करायचा का ना पाहिजे ना, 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 ताई जे कोण बोलायला त्याला नीट उत्तर दे नाही तुमच्या बाजून मी दिल ना, ना उत्तर द्यायला बाप्पा आमची बहीण गेली म्हणजे आमची चुकीच झाली म्हणतो टाकलं समाजा समाजाविषयी आपल्या अरे समाजाला का सोपते वागणूक हा वाटायला वाट हो पाहिजे कळायला पाहिजे समाजाचा म्हणून म्हणायला हे शिकवण आहे का क्लास एवढं बेकार बेकार कमेंट करे म्हणजे काय चुकीचं नाही केलं म्हणलं फोन कमेंट करायला मला पाठव स्क्रीनशॉट त्याच्या आई बापाला जाऊन भेटते हे संस्कार आहेत का आई बापाचे पाठव पाठव मला स्क्रीनशॉट